मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असे retro style vintage photo बनवायचे झाले असतील तर आता हे पहा. खास करून लेडीजसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे, ज्यामध्ये तुम्ही सुद्धा तुमचा असाच आकर्षक फोटो अगदी एका मिनिटात तयार करू शकता. सध्या अशा फोटोचा ट्रेंड सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण वाटतं ना की आपले फोटो एकदम हटके, आकर्षक दिसावेत? फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपवर DP ठेवल्यावर मित्रपरिवारानं विचारलं पाहिजे की अगं, एवढा भारी फोटो कुठून काढला? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता बऱ्याच जणी म्हणतील की आम्हाला नाही जमणार, त्यासाठी आपल्याला फोटो एडिटिंगचे मोठे मोठे ॲप्स शिकावे लागतात, खूप वेळ जातो आणि मनासारखं जमतही नाही. पण आता चिंता सोडा, आज मी तुम्हाला शिकवणार आहे की कोणत्याही एडिटिंग शिवाय फक्त एका क्लिकवर तुमच्या साध्या मोबाईल फोटोला ट्रेंडिंग आणि स्टायलिश फोटोमध्ये कसं बदलायचं. तुमच्याकडे महागडा मोबाईल नसला तरी चालेल, फक्त गुगलचं गुगल जेमिनी हे ॲप तुमच्याकडे असायला हवं. गुगल जेमिनी हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर मिळून जाईल आणि ते पूर्णपणे सेफ आहे. खास करून मुलींमध्ये हा ट्रेंड उत्सुकतेचा विषय बनला आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी एका मिनिटात असे फोटो तयार करू शकता. त्यासाठी आवश्यक प्रॉम्प्टची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नाही तर बरेच प्रॉम्प्ट देणार आहे आणि त्यात नवनवीन प्रॉम्प्ट सुद्धा ॲड होत राहतील. तर सर्व प्रोसेस तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नीट आणि कुठेही स्किप न करता पहा, मग तुमचाही असाच ट्रेंडिंग फोटो तयार होईल. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा. सबस्क्राईब केलेलं असेल तरच प्रॉम्प्ट तुम्हाला मिळतील. चला तर मग जाऊयात मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वात आधी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये फोटो बनवण्यासाठी लागणारे जे काही प्रॉम्प्ट्स आहेत त्याची डॉक्युमेंटची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून ती लिंक ओपन करावी लागेल. तर लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची ईमेल ID, कोणत्या ईमेल IDनं तुम्हाला ही डॉक्युमेंट फाईल पाहायची आहे ते विचारल्या जाईल. तर जी तुमची ईमेल ID असेल ती सिलेक्ट करून त्या ईमेल IDवरून तुम्ही ही डॉक्युमेंट फाईल ओपन करू शकता. जर तुमच्या मोबाईलमध्ये एकच ईमेल ID असेल तर हे डॉक्युमेंट फाईल जी आहे ती आपोआप ओपन होऊन जाईल. तर ओके करून घेतल्यावर अशा प्रकारे ही डॉक्युमेंट फाईल ओपन होईल. तर आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला जो फोटो बनवायचा आहे त्या फोटोसमोर प्रॉम्प्ट दिलेला आहे. तर तोच प्रॉम्प्ट या ठिकाणी तुम्हाला कॉपी करून जेमिनायवर पेस्ट करायचा आहे. जसं की आता आपल्याला उदाहरणार्थ हा फोटो बनवायचा असेल तर हा समोरचा जो काही प्रॉम्प्ट दिलेला असेल तो या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे. त्याला दाबून ठेवायचं आणि त्याला सिलेक्ट करून कॉपी करून घ्यायचं आहे. अगदी सहजरित्या कॉपी होऊन जाईल. कॉपी झाल्यानंतर तुम्हाला यायचं आहे आपल्या जेमिनी ॲपवर.
तर जेमिनी ॲपवर आल्यानंतर अशा प्रकारे हे Gemini app open होईल. तर या ठिकाणी आता पहा, सर्वात आधी तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यासाठी गॅलरीमधून तुमचा जो काही फोटो असेल तो या ठिकाणी निवडाव्यात. जसं की आपण हा उदाहरणार्थ हा फोटो निवडूया. हा फोटो निवडल्यानंतर या ठिकाणी बनाना इमेज म्हणून तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करावं आणि त्यावर क्लिक केल्यानंतर आता डिस्क्राईब your image या ठिकाणी थोडं दाबून ठेवायचं आहे आणि त्या ठिकाणी पेस्ट करून द्यायचं आहे. तुमचा प्रॉम्प्ट पेस्ट होऊन जाईल आणि सेंड बटनावर क्लिक करायचं. तर सेंड बटनावर क्लिक केल्यानंतर आपली इमेज जनरेशन प्रक्रिया सुरू होऊन जाईल आणि अगदी काही सेकंदातच तुमचा अतिशय छान असा सुंदरसा फोटो प्रॉम्प्ट प्रमाणे तयार होऊन जाईल. तर अगदी सोपी प्रक्रिया आहे, काहीच अडचण नाही आहे. हे बघू शकता किती जबरदस्त हा फोटो तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचे बरेचसे प्रॉम्प्ट तुम्हाला मिळून जातील. फोटो तयार झाल्यानंतर त्याला डाउनलोडचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तुम्ही ते डाउनलोड करून तुमच्या मोबाईल गॅलरीत सेव्ह करून ठेवू शकता. आता आपण दुसऱ्या एखाद्या प्रॉम्प्टना ट्राय करू. त्यानंतर पुन्हा एकदा या डॉक्युमेंट फाईलमध्ये यायचं आहे. तर ही डॉक्युमेंट फाईल तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता किंवा मग लिंक आपली जी आहे तर ती सेव्ह करून ठेवू शकता, कारण या लिंकमध्ये आपोआप फोटो प्रॉम्प्ट्स अपडेट होत राहतील. जसं की आपल्याला आता हा पहिला फोटो बनवायचा आहे, तर याला दाबून ठेवायचा आहे, प्रॉम्प्ट आपला सिलेक्ट होईल. तर सिलेक्ट झाल्यानंतर त्याला कॉपी करायचं आहे. तर बऱ्याच वेळा थोडंसं या डॉक्युमेंट फाईलमध्ये असं होते की कॉपी करायला थोडंसं अडचण जाते. तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हा प्रॉम्प्ट कॉपी करून घ्यायचा. प्रॉम्प्ट कॉपी झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या जेमिनी ॲपवर यायचं आहे. इथं आल्यानंतर सर्वात आधी आपला फोटो अपलोड करायचा आहे. तर आपण उदाहरणार्थ आता हा फोटो अपलोड करूयात. हा फोटो अपलोड केल्यानंतर बनाना इमेजवर क्लिक असल्याचं या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपला जो प्रॉम्प्ट असेल तो या ठिकाणी पेस्ट करायचा आणि सेंड बटनावर क्लिक करायचं. तर सेंड बटनावर क्लिक केल्यानंतर अगदी काही सेकंदातच तुमचा एक जबरदस्त आणि शानदार आकर्षक असा फोटो तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अतिशय सोपी प्रक्रिया आहे. सर्व प्रॉम्प्टची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील डॉक्युमेंट फाईलमध्ये मिळून जाईल आणि ही डॉक्युमेंटची फाईल तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता किंवा लिंक कॉपी करून ठेवू शकता, कारण या लिंकवरच येणारे पुढील प्रॉम्प्ट तुम्हाला अपडेट प्रॉम्प्ट मिळत राहतील. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारचा शानदार फोटो बनवू शकता, त्याला डाउनलोड करून मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पाहिलं तुम्ही किती सोपी पद्धत आहे. आता तुम्ही सुद्धा तुमचे असेच आकर्षक ट्रेंडिंग फोटो अगदी एका मिनिटात बनवू शकता. कधी कधी असं होऊ शकतं की पहिल्या प्रयत्नात फोटो तुम्हाला आवडणार नाही, पण काळजी करू नका, तुम्ही परत तुमचा फोटो अपलोड करून आणि तोच प्रॉम्प्ट टाकून पुन्हा नवीन फोटो बनवू शकता. जितका चांगला तुमचा फोटो असेल तितका चांगला परिणाम तुम्हाला मिळेल. शक्य असल्यास फक्त क्लोजअप फोटो वापरा, म्हणजे फक्त आपला चेहरा स्पष्ट दिसायला हवा, जास्त दुरून घेतलेले फोटो अपलोड करू नका. आता राहिला प्रश्न प्रॉम्प्टबद्दल, तर तुम्हाला हे ट्रेंडिंग प्रॉम्प्ट पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल डॉकची फाईल दिलेलीच आहे.
परंतु स्क्रीनवर दिसत असलेल्या 7410561077 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला हाय मेसेज करा. तिथे रिप्लायमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळेल. त्यावर क्लिक करून आपलं व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा आणि जसा फोटो तुम्हाला बनवायचा आहे त्या फोटोखाली हा प्रॉम्प्ट तुम्हाला मिळून जाईल. त्या प्रॉम्प्टला कॉपी करा आणि जेमिनी ॲपमध्ये जाऊन पेस्ट करा आणि आपला फोटो अपलोड करून आपला स्टायलिश फोटो तुम्हाला मिळून जाईल. किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्रामवर सुद्धा हा प्रॉम्प्ट मिळून जाईल आणि सहज कॉपी करता येईल. तर सर्व आवश्यक लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता प्रॉम्प्ट कॉपी करण्याची झंझट संपली. बनवा मग आपले असे ट्रेंडिंग फोटो आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड करून आपले इम्प्रेशन दाखवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा प्रकारची फोटो एडिटिंग शिकता येईल. सोबतच आपल्या चॅनलवर आम्ही अशाच नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती सोप्या मराठी भाषेत घेऊन येत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबून बाजूची घंटी नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.